नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मिक्स कडधान्याची खिचडी आणि त्याचबरोबर आंबट गोड कढी. फार छान खिचडी चवीची होते ही. अगदी तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आला, काय करावं सुचत नसेल तर घरामध्ये जी कडधान्य पडलेली असतात ती कडधान्य जे आपण भिजवून ठेवतो नेहमीच्या उसळींसाठी ती कडधान्य घ्या. घरामध्ये एक वाटी दही घ्या, त्या दह्याची खिचडी करा आणि कडधान्य जे पडलेले असतात जे आपण भिजवलेली कडधान्य मोड आलेले असतात आपल्या घरामध्ये ती कडधान्य घेऊन आपण पौष्टिक अशी खिचडी बनवू शकतो. फार छान चवीची ही खिचडी होते. गरम गरम खिचडीवरती एक चमचा तूप आणि आंबट गोड कढी असा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. 2 कप इथं तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी चिकट घेतलेला नाही, सुट्टा होणारा तांदूळ घेतला. जर तुम्हाला चिकट तांदूळ आवडत असेल तर इंद्रायणीचा किंवा बासमती तांदूळ घ्या. माझ्या घरामध्ये खिचडी सुट्टी खिचडी आवडते, चिकट आवडत नाही, म्हणून मी इथं कोलम तांदूळ घेतला आहे. 2 कप कोलम तांदूळ घेतला. काही मसाले घेतले, मीडियम साईजचा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची घेतली, 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे, गोडा मसाला, गरम मसाला आणि धणे जिरे पावडर घेतली आणि त्याचबरोबर हे मिक्स कडधान्य घेतलेलं आहे मी. हे पहा, घरामध्ये थोडेसे मक्याचे दाणे होते ते घेतले, फ्रोझन मटर होते ते घेतले, मोड आलेली मटकी होती, चणे भिजवलेले होते आणि एक मीडियम साईजचा बटाटा घेतला साल काढून. आहे की नाही पौष्टिक? आता हे जे कडधान्य आपण घालणार आहे हे कडधान्य घालून आपण खिचडी जेव्हा बनवतो नक्कीच ही खिचडी पौष्टिक होते. हे पहा, आता सगळं पाणी काढून घेतलं मी. कडधान्याचं पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. थोडेसे मी पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ धुवून घेतले, पाणी काढून घेतलं. आता आपण खिचडी फोडणीला टाकूया. एक पळीभर तेल घेतलं पातेल्यामध्ये मी. हिंग, जिरे, हळद, मोहरीची आपल्याला फोडणी करायची. मोहरी छान तडतडली की आपण जिरं घेऊया. जिरंही छान असं खरपूस भाजलं गेलं की 1 चमचा हळद घ्यायची, अर्धा चमचा हिंग घ्यायचा. हिरव्या मिरच्या आपण तुकडे करून घेतलेल्या आहेत त्या मिरच्या तेलामध्ये घ्यायच्या आणि मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतला आहे मी, तो कांदाही छान. आता हे पूर्णपणे हे छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, पूर्णपणे कांदा आणि हे जे सगळे मसाले आहेत हे तेलामध्ये छान असा कांदा ब्राऊन होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. 2 तमालपत्री घेऊया. हे पहा, झटपट होणारी खिचडी आहे ही, तुम्ही करून पहा, फार छान चवीची होते. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की आपण बाकीचे मसाले घेऊया. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी उभा चिरून घेतला, तो टोमॅटोही घेतला. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत थोडासा हा मसाला आपण परतून घ्यायचा आहे.
मसाले छान परतून झाले आपले. हे पहा, छान असा टोमॅटोचा कलर आपल्या मसाल्यामध्ये उतरला आहे. टोमॅटोही छान मऊसर झालेले आहेत. एक 4 ते 5 मिनिटासाठी हा मसाला सगळा परतून घ्यायचा, जेणेकरून कच्चा कांदा राहिला नाही पाहिजे. कांदा थोडासा ब्राऊन झाला आणि टोमॅटो मऊसर झाले की 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेऊया. आलं लसूण पेस्ट ही खमंग ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची, जेणेकरून तिचा कच्चा वास निघून जाईल. असं हे पहा, छान खरपूस अशी ही फोडणी होते आणि फार छान चवदार हा भात होतो. तुम्ही करून पहा. अगदी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा कप तुरीची डाळही ह्या खिचडीमध्ये वापरू शकता. छान टोमॅटो मऊ झाला, ही फोडणी आपली परतून झाली की आपण खडे पावडर मसाले घेऊया. धणे जिरे पावडर 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आणि 1 चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. हे पहा, आणि घरगुती काळा मसाला 1 चमचा घेतला आहे. 2 ते 3 चमचे आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यामुळे ह्या खिचडीला फार छान चव येते. हे पहा, आता हे पूर्ण सगळे पावडर मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता जी कडधान्य आपण घेतलेली आहेत ती कडधान्य घेऊया. आता मी 2 कप तांदूळ घेतला तर जवळजवळ हे कडधान्य 1 ते 1.5 कप कडधान्य आहेत, म्हणजे पूर्ण बटाटा आणि बाकीची जी कडधान्य घेतली ही 1.5 कप सगळं मिळून 1.5 कप आहे. तर हे पहा, हे छान असं खरपूस आपल्याला परतून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीची ही खिचडी होते, करून पहा, फार छान चवीची होते. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. गोडा मसाला अगदी आवर्जून 1 चमचा घ्या, कारण ह्या खिचडीला गोड्या मसाल्याची चव फार छान लागते. गोडा मसाला नसेल तर थोडासा कांदा लसूण मसाला तुमच्याकडे असेल तर 1 चमचा तो घ्या. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि छान पुन्हा एकदा हे सगळं आपण परतून घेऊया. हे पहा, मीठ टाकून पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आपल्याला. पौष्टिक अशी ही खिचडी लहान मुलांना खायला तर फार उत्तम आणि स्वयंपाकाचा कंटाळा आला तर तुम्ही पटकन ही डाळ खिचडी आणि त्याच्याबरोबर कढी, अप्रतिम चवीचा हा पदार्थ होतो. आता मी तांदूळ छान धुवून घेतले आणि धुतलेले तांदूळ हे पहा परतून घेऊया आपण. स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आणि पूर्णपणे या कडधान्यामध्ये आणि या मसाल्यामध्ये एक 5 मिनटं हा तांदूळ छान असा परतून घ्यायचा आहे. आता ही फोडणी मी तेलावरती केलेली आहे, पण तुम्ही या ठिकाणी तूप किंवा बटर वापरू शकता. छान चवीची होते ही.
हे पहा, जी तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतील कडधान्य तुम्ही भिजवलेली असतील, आपण फ्रीजमध्ये ठेवतो मोड आलेली कडधान्य किंवा घरामध्ये आपण उसळीसाठी कडधान्य भिजवून ठेवतो. मक्याचे दाणे असतात, फ्रोझन मटर असतात, बटाटा तर सगळ्यांच्या घरामध्ये असतोच. तर मला वाटतं अशी खिचडी पटकन करायला काहीच हरकत नाही आहे. अगदी लहान मुलांच्या तुम्ही स्कूलच्या टिफिनलासुद्धा ही खिचडी देऊ शकता, फार मुलं आवडीने खातील. आता गरम पाणी घेतलं आहे मी आणि गरम पाणी हे पहा, हा खिचडी भात शिजवायला आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि तांदूळ बुडेपर्यंत मी पाणी घेतलेलं आहे. हे पहा, आता तुमचा तांदूळ कोणत्या प्रकारचा आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घ्या. इथं मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, जेवढं मला पाणी पाहिजे तेवढं मी शिजवण्यासाठी घेतलं आहे. 2 कप मी जर कोलम तांदूळ घेतला होता तर मला 3-3.5 कप पाणी इथं लागलेलं आहे. थोडासा गूळ घेतलेला आहे मी आणि छान अशी उकळी आली खिचडीला की आपण कोथिंबीर टाकूया. उलटण्याच्या साह्याने पुन्हा एकदा सगळं एकसारखं करूया आणि बारीक गॅस करून झाकण ठेवायचं आहे आपल्याला. हे पहा, गॅस कमी करूया आणि झाकण ठेवूया. झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटासाठी हा खिचडी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात शिजतोय तोपर्यंत आपण कढी करून घेऊया. एक वाटी मी दही घेतलं, थोडंसं दह्यामध्ये पाणी घातलं आणि दही छान घोटून घेतलं, त्याचं ताक केलं आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पहा, छान अशी घट्टसर ही खिचडी कढी होते, फार छान चवीला लागते. हे पहा, पूर्णपणे हे जे बेसन पीठ आहे हे पूर्ण या ताकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा साखर घ्यायची आपल्याला. दही बऱ्यापैकी आंबट, तुमचं दही किती आंबट आहे त्याच्यावरती तुम्ही साखरेचं प्रमाण ठेवा. दही जर आंबट असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा. 2 चमचे तूप घेतलं मी पातेल्यामध्ये आणि या तुपावरती आपल्याला कढी फोडणीला टाकायची आहे. एक 3 ते 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत या कढीसाठी मी. मोहरी छान तडतडली की आपण जिरं घेऊया. 1 चमचा हळद घ्यायची आपल्याला, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. कढीपत्त्याची 3 ते 4 पानं, 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. 3 ते 4 लसूण पाकळ्या छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आणि छान ह्या लसूण पाकळ्या आपल्याला ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायच्यात. याला आपण 3 ते 4 मेथी दाणेही घालणार आहोत. 4 ते 5 मेथी दाणे फोडणीला घालायचे कढीला, छान चवीची कढी होते.
खमंग अशी हे फोडणीचा इतका सुवास सुटलेला आहे घरामध्ये. तुपामध्ये आपण फोडणी केली आहे. अप्रतिम चवीची ही कढी होते आणि खिचडी भाताबरोबर याचा स्वाद खूप छान लागतो. तर हे पहा, मी छान असा ब्राऊन लसूण चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घेतला. आणि आता जे आपण दह्याची हे केलं होतं, पाणी ताक केलं होतं, त्याच्यामध्ये 2 चमचे आपण बेसन पीठही घेतलं होतं, ते फोडणीला टाकूया. थोडंसं पाणीही घातलं मी ह्या कढीला, हे पहा. आणि छान अशी उकळी येऊन द्यायची आपल्याला. हे पहा, फार छान चवीची ही कढीही होते. करून पहा अशा प्रकारे तुम्ही. ताक किती आंबट आहे, तुमचं दही किती आंबट आहे, त्याच्यावरती तुम्ही साखरेचं गोडीचं प्रमाण ठेवा. बघूया आपली खिचडी झाली आहे का. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. तांदूळ शिजलेला आहे का पाहूया. भात आपला एकसारखा आपल्याला उलटण्याच्या साह्याने खालीवर करून घेऊया. हे पहा, इतका छान सुगंध सुटलाय खिचडीचा, अप्रतिम. मस्त अशी गरमागरम गरमागरम वाफळलेली मिक्स कडधान्याची खिचडी आणि त्याबरोबर कढी. भात छान शिजलेला आहे आपला. गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून एका साईडला ठेवूया. कढी आपली उकळली की पाहूया आपण. झाकण ठेवूया म्हणजे वाफेवरती जर काय थोडंफार कच्चा वगैरे असेल तर तो शिजला जातो. 1-2 चमचे मी तूप घालते वरून. छान चवीची ही खिचडी होते, करून पहा. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरामध्ये जेवढी कडधान्य तुमची भिजवलेली असतील तेवढी कडधान्य घ्या, एखादा बटाटा घ्या आणि पटकन याचा एक 15 ते 20 मिनिटांमध्ये स्वयंपाक करून जेवायला घ्या. हे पहा, झाकण ठेवते मी आणि कढी इकडं छान उकळलेली आहे. हे पहा, आता ह्या कढीला तुम्ही म्हणाल उकळायचं कसं, काही फरक पडत नाही. जेव्हा आपण बेसन पीठ घालतो, बेसन पीठ घालून जेव्हा हे ताक उकळलं जातं तेव्हा ते अजिबात फुटत नाही. हे पहा, उलट छान अशी घट्टसर आपली कढी तयार होते. हे पहा, ताकामध्ये किंवा दह्यामध्ये जेव्हा तुम्ही बेसन पीठ घालता आणि त्याची कढी करता, फार छान चवीची कढी होते ही आणि अजिबात फुटत नाही. एक पापड भाजून घेऊया. कढी खिचडीबरोबर आपल्याला पापडाचा स्वाद घ्यायचा आहे. आहे की नाही, पटकन एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपली पौष्टिक अशी कडधान्याची खिचडी, कढी, त्याचबरोबर भाजलेला पापड, अप्रतिम चवीची ही डिश तयार होते. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.